सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सिद्धिविनायक मित्र मंडळ व महिला मंडळ आयोजित नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस पर्व पाचवे यामध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी उत्साहात इथे उत्साही वातावरणामध्ये नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. मोठ्या संख्येने इथे महिला भगिनी तसेच आमचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत आणि याने केलेला अतोनात मेहनत प्रयत्न याचं चित्र आपल्याला इथं पाहायला मिळतंय की कशा प्रकारचं नियोजन आणि आयोजन पाहिजे. तर हे नक्कीच सिद्धिविनायक मित्र मंडळ आणि महिला मंडळ यांच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळतंय. गतवर्षी जो आम्ही कार्यक्रम केला त्याचं विशाल ब्लॉगच्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपण किंवा चित्रीकरण करण्यात आलं. तदनंतर आम्हाला भरपूर कमेंट्स आल्या की तुमचे कार्यक्रम खूपच छान होतात, की मोठे मोठे मंडळ असतात परंतु त्यांचे सुद्धा एवढं नियोजन आणि आयोजन व्यवस्थित नसतात, त्याहीपेक्षा तुम्ही चांगलं करता. तर नक्कीच याला कारणही तसंच आहे, सगळ्यांची साथ आणि सगळ्यांचं प्रेम आपुलकी आणि घेतलेला सहभाग या सगळ्या गोष्टींमुळे आणि ईश्वर कृपेमुळे श्री रंगदेवता श्री दुर्गादेवी यांच्या आशीर्वादाने हे सगळं होत असतं आणि करणारे फक्त आमचे कार्यकर्ते असतात, परंतु करून घेणारे तीच असते. नक्कीच मी धन्यवाद देतो की ज्याने ज्याने आम्हाला हे करण्यासाठी सहकार्य केलं, योगदान दिलं, भले ते आर्थिक असू दे किंवा वेगळ्या प्रकारचं योगदान इथे दिलं आणि कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी ज्याने ज्याने आम्हाला मदत केली त्यांचं नक्कीच मी धन्यवाद मानतो आणि मंडळातर्फे त्यांचे आभार मानतो.
आणि वेणीवरती लाव.
एक माईक बंद करून देऊ बाजूला देतात.
हाय. अगं परत घ्या ना माझं.
हा आरती आरती आला का पहिला?
ओके, हे देवा चांगला कार्यक्रम होते, कार्यक्रम चांगला होते.
ए रुपये ये ठेवूया हात आहे ना उलटा ना.
त्याला दोन स्क्रू पाहिजे होते हो टाईट. रोज असतो ते. अगरबत्ती लावली राजीव.
अगरबत्ती ना लावली हा.
हा, अगरबत्ती लावा कोणतरी शेवट तुम्ही आता. हा, नारळ पडला. आपले खजिनदार मंडळाचे सुजित पाटील यांचा मनापूर्वक स्वागत आहे आणि धन्यवाद सगळ्या गोष्टी अरेंज केल्याबद्दल. इकडे विशाल रेड्डी, इकडे प्रथमेश म्हात्रे आणि इकडे सगळं महिला मंडळ आणि मित्र मंडळ सिद्धिविनायक आणि आमची किटी. नमन झाले ते जरा करायची इच्छा त्याने करू दे. काय रे? हा घे. वाजव.
कुमकेशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा.
टाका ते.
हॅलो माईक हॅलो. सिद्धिविनायक मित्रमंडळ व महिला मंडळ आयोजित नवरात्र उत्सव याचे आता नारळ फुटलाय आणि सुरुवात झालेली आहे. तर सिद्धिविनायक मित्रमंडळ व महिला मंडळ यांच्या संकल्पनेतून साजरा होणारा हा नवरात्र उत्सव अर्थातच अतिशय उत्साहवर्धक वातावरणात इथे साजरा सिद्धिविनायक मित्रमंडळ व महिला मंडळ यांच्या संकल्पने संकल्पनेतून सादर होणारा हा नवरात्र उत्सव आणि या नवरात्र उत्सवाला भरभरून प्रतिसाद मिळतोय तो आमच्या सगळ्या स्पर्धकांचा किंवा आमच्या आळीतील सिद्धिविनायक आळीतील सगळ्या कार्यकर्त्यांचा, महिला भगिनींचा, तसेच लहान मुलांचा सुद्धा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. आताच श्री शारदेचं इथे पूजन झालं, तिची आराधना झाली, तिच्या चरणी प्रार्थना केली की आम्ही जे आयोजन केलेलं आहे ते चांगल्या प्रकारे पार पडू दे अशी तिच्या चरणी प्रार्थना करून तिचं एक देवीचं गीत गाऊन कार्यक्रमाला सुरुवात करतोय आम्ही. आणि कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही सगळ्या स्पर्धकांना आणि ते जमलेल्या रसिक श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना आम्ही थोड्याच वेळात सांगणार आहोत आणि ग्रुपच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही ते सगळ्यांना शेअर करणार आहोत की कशा प्रकारचं आयोजन आणि नियोजन आमचं असेल किंवा कार्यकर्त्यांनी जी मेहनत केलेली आहे त्याचं नियोजन, पुढचं नियोजन काय असेल. तर आज जे आपल्याला इथे दिसतंय भव्य दिव्य आयोजन सिद्धिविनायक मित्रमंडळ व महिला मंडळाच्या माध्यमातून, तर अर्थातच ते कौतुकास्पद आहे. मी मगाशीच बोललो होतो की रात्री एक एक वाजेपर्यंत कार्यकर्त्यांनी इथे काम केलंय मैदानात आणि त्याचंच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय की एवढा उत्साह आणि एवढा आनंद महिलांमध्ये आणि सगळ्या प्रेक्षक वर्गामध्ये दिसतोय. चांगल्या प्रकारचं इथे नियोजन झालेलं आहे. तरी अशाच प्रकारचे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतील. विशाल माध्यमातून गतवर्षी सुद्धा आपण जे प्रेम आणि प्रतिसाद दिला होता तसाच याही वर्षी द्याल यात कोणतीच शंका नाही. धन्यवाद.
कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग फुलवियाची फुलवी सुंदर, हिरवा रंग फुलवियाची फुलवी सुंदर. हाती तुरा हिरवा बांगी लाल सिंदूर, हाती तुरा हिरवा बांगी लाल सिंदूर. तुळजापूरची फुलली सुंदर, हिरवा रंग फुलवियाची फुलली सुंदर. हाती तुरा हिरवा लाल सिंदूर, हाती तुरा हिरवा बांगी लाल सिंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, तुळजापूरची आई भवानी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते.
कोण आली ग? रुपयाचे लावण्याचे अंगी तांबूल, रुपयाचे लावण्याचे रंगे तांबूल, मार्गची रेणुकाई शालूही लाल, मार्गची रेणुकाई शालूही लाल. लेकीलाई बघण्या आली दारी माझ्या ग, लेकीलाई बघण्या आली दारी माझ्या ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. धन्यवाद.
हे बघा.
कशाला करायचे?
आम्हाला वाटलं एवढाच आहे, एकच बॉक्स आहे.
काय आलं?
हाय कर बाबे.